जय श्री कृष्ण, राधे राधे. काल क्रिशूच्या मामाचा बड्डे होता, तर आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो.
केक कुठे केक?
तर बघा कशी क्रिशूने मस्ती केली, आमच्या पण गप्पा कशा रंगल्या होत्या.
त्याला पसर मारू राहिला पाहिजे.
मग त्याच्यानंतर केक कापला, हे सगळं मी तुम्हाला दाखवत आहे.
तेव्हा घेतलेलं ना तू?
हा खेचणार.
माहिती इथंच आणलं होतं तिने ह्याच्यातनं.
काय नाही क्रिशू, काय नाही, तुझा माझा कानच नाही.
हा, तो खेचतो. मॉल मधनं आणलेलं का?
बघितलं नाही तुम्ही.
क्रिशू कुठे आला तू? हाय हे बघ शोना, शोना आपण कुठून आलो?
तिथे
त्यांनी गाडी बघितली ना, बरोबर दाखवतोय तिथो.
लय गाडीला लय ओळखतोय तो.
हा एकदम बरोबर ओळखली शोना.
बसायला येत.
पायावर लागेल हा, पायावर लागेल हा, ते व्हील पायावर लागेल व्हील.
क्रिशूचे मामा आणि मामी गोव्याला जाणार होते, त्यांची बॅग भरून ठेवलेली होती ना, क्रिशू घेऊन अगदी इकडून तिकडे मस्ती करत होता.
परत परत नको नेऊ, इथेच राहू दे बाय. नको नेऊ तिकडे, नको नेऊ तिकडे, नाही न्यायची, इथेच राहू दे. त्यांना जायचंय आता, इथेच राहू दे.
फोटो
एक मिनिट, सोनचा फोन दे.
ते माझा बी केक
माझा फोन चार्जिंग
क्रिशूच्या मामीने घरीच केक बनवला होता, एकदम अप्रतिम
माझा फोन गीतांजली दिली माझा.
मी काढते.
बनवलेला, खूपच टेस्टी पण झालेला, दिसायला पण सुंदर होता.
ए.
आई विजला.
हे मी फोटो नाही काढला, थांब, सोनीच्या ह्याच्यामध्ये फोटो काढते.
ए वार आहे का? गेला बघूया.
हे काय आहे रे, सांग ना.
थांबा की
क्रिशूने केक खाल्ला,
उघडल्यावर दिसणार.
तो केक खातोय खाली तिकडे.
क्रिशूने केक खाल्ला.
तर कार्यक्रम झाला.
सुरू केलं का? वाव, गीतांजलीचं गिफ्ट.
बबल पेटून कसलं नाही.
ते खोलतोय ते पहिलं बघ ना
ए अरे अरे थांब.
तो
रणजित.
सगळं वेगळं सुरू झाला कार्यक्रम.
तुम्ही लक्ष द्या, तुम्ही लक्ष द्या.
अशा प्रकारे केक कापून जेवण करून मग आम्ही 6 वाजता घरी आलो. त्यांना गोव्याला जायचं होतं म्हणून दुपारी
इकडे दाखव.
मला सेम पेन त्या दिवशी एमआरने दिला पी रिगार्डिंगचा.
सेलिब्रेशन केलं.
आता हे बोलायचं
अरे.
वा.
डॉक्टर
जगायचं.
नाही नाही, कुठल्याही जागा ना.
काय आहे म्हणजे ते
नाईस.
तूच पण ऐकलं ना.
कसं आहे गिफ्ट, आवडलं का?
हो.
बघू द्या, असं दाखवा आम्हाला.
दाखव दाखव दाखव.
दाखव
पकडा दाखव सध्या.
अरे पण हे
अरे वा, मस्त. एक मिनिट,
हे गिफ्ट आहे ना गीतांजलीने स्वतः हाताने बनवलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
ए सोना, इकडे बघ.
माझा पण घे ना फोटो, घे ना.
To you.
Happy birthday Krishu.
Happy birthday, dear Soni. To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Soni.
ठेवून दे, ठेवून दे.
Happy birthday to you.
इथे इथे केक कुठे? केक.